हातकणंगले येथील मुख्य हायवेवरील बसस्थानक चौकात होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीचे तात्काळ नियोजन करा, लोकांची गैरसोय होता कामा नये, अशा सूचना देत नवनिर्वाचित आमदार दलित मित्र अशोकराव माने बापूंनी आज प्रशासनाला चांगलंच धारेवर धरून दम भरला. सांगली कोल्हापूर मार्गावर हातकणंगले बसस्थानक चौकात गेले अनेक दिवस ऊस वाहतूक व रस्त्याची झालेली दयनीय अवस्था यासह अतिक्रमणामुळे अनेक कारणांनी प्रचंड गर्दी होत असून नागरिकांना याचा नाहक त्रास होतोय. ही बाब लक्षात येताच आमदार अशोकराव माने बापूंनी आज सकाळी स्वतः जागेवर जाऊन प्रशासनाला तात्काळ यातून मार्ग काढत वाहतूक नियंत्रकासह मुख्य हायवेसमोरील पंचायत समिती ऑफिस ते इचलकरंजी फाटा येथे नेहमी होणारा वाहतूक अडथळा दूर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी प्रशासनासोबत चर्चा करून अतिक्रमण, पार्किंग शिस्त, हायमास्ट डिव्हायडर तसेच संध्याकाळी वाहतूक सुरळीत करण्यासाठी ट्रॅफिक हवालदार उभं करणे व नागरिकांची हेळसांड थांबवावी अशाही सूचना आमदार माने यांनी दिल्या. दरम्यान नूतन आमदार अशोकराव माने यांनी भर चौकात उभं राहून प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. मतदारसंघातील नागरिकांची गैरसोय झाल्यास कुणाचीही गय केली जाणार नाही हे सांगताना चुकीच्या नियोजनानं अपघातासारखे प्रसंग घडल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा सज्जड दमही दिला. हातकणंगलेमध्ये होणारी वाहतुकीची कोंडी नित्याचीच आहे, मात्र संबंधित कोणताही विभाग याकडे प्रामाणिकपणे लक्ष देत नाही. मात्र आमदार अशोकराव मानेंनी हा प्रश्न लक्षात घेऊन आमदार अशोकराव मानेंनी भरलेला दम पाहून नागरिकांच्यातून कौतुक होत आहे. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाने, NHAIचे अधिकारी महेश वाटोळे, बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता शिवाजी पाटील, तहसीलदार प्रतिनिधी फड सर, मुख्याधिकारी विशाल पाटील यासह भाजप तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, नगरसेवक राजू इंगवले, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, रमजान मुजावर, दीनानाथ मोरे, मयूर कोळी, उमेश सूर्यवंशी, मनोज इंगवले, गुंडू जाधव, प्रवीण कोळी, प्रकाश स्वामी यासह हातकणंगले नगरीमधील प्रमुख नेते, कार्यकर्ते, नागरिक व पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.